श्री स्वामी समर्थ. देव तुम्हाला म्हणत आहे, अभिनंदन, तुमची परीक्षा संपली आहे. आज मी तुम्हाला माझे आशीर्वाद भरभरून या संदेशाद्वारे देणार आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक आव्हानांवर विजय मिळवण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. या संदेशाचा उद्देश फक्त तुमच्या हारलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे आणि तुमचं स्वामींवरचं, भगवंतावरचा विश्वास अजून दृढ करण्यासाठीच आहे. जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये मी देवाचा असे टाईप करा. देव म्हणतो, जेव्हा तुमच्या आयुष्यात अडथळे येतात, संकटे येतात, तेव्हा तुम्हाला निराश झाल्यासारखे वाटते, तुम्हाला विरोधाचा सामना करावा लागतो, तुमच्या मनासारखे काहीही घडत नाही, अडचणी येणार, तुम्ही हार मानू नका, कारण हीच वेळ खरी परीक्षेची असते, तुमच्या धैर्याची असते. भगवंतावरती विश्वास ठेवा. हे चिन्ह आहे जे तुम्हाला सांगत आहे की तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि शेवटच्या टप्प्यावर आहात. तुमच्या समोर येणारी आव्हाने ही तुमच्या अपयशाची चिन्हे नसून तुमच्या आनंदाचा, प्रगतीचा पुरावा आहे. तेव्हा या व्यर्थ संकटांना घाबरून तुम्ही मागे हटू नका. तुमच्या शत्रूने असे गृहीत धरले आहे की अडचणीची पहिली लाट तुम्हाला अपयश करण्यासाठी, तुम्हाला दुःखी ठरवण्यासाठी पुरेशी आहे आणि ते ह्या विचारांमध्ये आनंदी होत आहेत. तर तुम्हाला त्यांचा हा विचार मोडून टाकायचा आहे. तुम्हाला येणाऱ्या अडचणींपासून न घाबरता त्या अडचणींना सामोरे जाऊन तुम्हाला तुमचा विजय हा प्राप्त करून घ्यायचा आहे. आणि या सर्व गोष्टींमध्ये आपला भगवंत आपल्या पाठीशी आहे. सहमत असाल तर होय मी सहमत आहे असे टाईप करा. तुमचे प्रयत्न तुम्ही चालू राहू द्या, स्वामी नेहमी तुमच्या सोबत राहतील. तुमचा देव हा संधी, उपचार आणि आनंद देणारा देव आहे, जो तुम्हाला कधीही एकटा सोडणार नाही. जेव्हा तुम्ही महत्त्वाची गोष्ट गमावली, त्याच्यामुळे तुमचं परिवार संकटात आले, पण त्याला अजून गोंधळात टाकणारी तुमची लवचिकता, तुम्हाला प्रेमळ स्वभाव, तुम्ही त्या वाईट प्रसंगी हार मानण्याऐवजी पुढे चालत राहिलात.
तुम्ही देवाच्या योजनेवर विश्वास ठेवलात, भरवसा ठेवत राहिलात. तुम्हाला प्रत्येक अडचणीचा सामना करण्याची शक्ती भगवंताने दिली आहे, त्यामुळे देवाचे आभार तुम्ही माना. तुमची संघर्ष आणि माझ्यावरचा अतूट विश्वास मी पाहिला आहे बाळा. मी घोषित करतो की तुमच्या विरुद्ध कुठलेही शस्त्र आता काम करणार नाही. आव्हानासाठी देवाचे आभार मानायला शिका, कारण त्या आव्हानाच्या मागे तुमचे चमकणारे भविष्य आहे. तुमच्यासाठी असे काहीतरी आहे ज्याने तुम्ही आणि तुमचा परिवार आनंद होईल. म्हणून आव्हानांना, संकटांना घाबरू नका. प्रत्येक आव्हानाला सामोरे जा, कारण शेवटी विजय, यश हा तुमचाच आहे. देव घोषित करतो की प्रत्येक प्रसंगी देव तुमच्या पुढे असणार आहे आणि तुमच्यासाठी असे दरवाजे उघडणार आहे जो कोणीही बंद करू शकणार नाही. तुम्हाला फक्त तुमची प्रयत्न करण्याची तयारी पाहिजे. विश्वास असल्यास लव्ह you God असे टाईप करा आणि आपला हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाळा, लक्षात ठेवा, देव तुमच्या सर्व मोठ्या विजयासाठी आता स्टेज तयार करत आहे. तुमचे अडथळे तुम्हाला पुनरागमनासाठी सेट करत आहे. तुमची निराशा दैवी भेटीसाठी मार्ग मोकळा करत आहे. तुमचा विश्वास अजून मजबूत होत आहे याची शत्रूला जाणीव आहे, म्हणून तो तुम्हाला अजून दूर फेकण्याचा प्रयत्न करत आहे. पण भगवंत तुमचा रक्षक, तुमची ढाल आणि तुमचा आश्रय, तुमचा पाठिंबा आहे. तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्हाला पाहत आलेला आहे आणि तुम्हाला तुमच्या उद्देशापर्यंत पोहोचवण्यासाठी काय करावे लागेल हे देवाला, भगवंताला, स्वामी आईला माहीत आहे. सर्वात चांगले येणे अजून बाकी आहे बाळा. शत्रू कोणत्याही योजना खोडू शकत नाही ज्या देवाने तुमच्यासाठी स्वतः आखलेल्या आहेत. तुमचाही या दैवी योजनेवर विश्वास असेल तर हा संदेश दोन जणांना शेअर करा आणि भाग्यवंत ठरा. योग्य ते कर्म करत राहा, देव तुम्हाला आशीर्वाद देत आहे. देव तुमच्या कल्पनेच्या पलीकडे तुम्हाला यश, प्रसिद्धी, पैसा देणार आहे. ते स्वीकार करण्यासाठी यस असे टाईप करा, कारण भगवंताचे देवदूत आता तुमचे भविष्य लिहिण्यासाठी सज्ज झाले आहेत.
तुमच्या समोर येणारे प्रत्येक आवाहन हे मोठ्या गोष्टींकडे पाऊल टाकणारे आहे आणि प्रत्येक अडथळा ही देवाला तुमच्या जीवनात त्याची शक्ती दाखवण्याची संधी आहे. त्यामुळे रस्ता कठीण असला तरी तुम्ही धीर सोडू नका. त्याऐवजी प्रत्येक पावलावर देव तुमच्या पाठीशी आहे याची खात्री देऊन पुढे जात राहा. तुम्ही ज्या परीक्षांना, समस्यांना तोंड देत आहात, सामोरे जात आहात, ते तात्पुरते आहे, पण येणारा गौरव मात्र कायमस्वरूपीचा आनंददायी असणार आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही आश्चर्यकारक गोष्टींच्या उंबरठ्यावर नसता तर शत्रू इतका कठोरपणे लढला नसता. तुमचे हृदय विश्वासात रुजलेले ठेवा, कारण सर्वोत्तम अजून येणे बाकी आहे. भगवंताचे आशीर्वाद तुम्हाला आता प्राप्त होणार आहेत. त्यामुळे हार मानू नका, घाबरून जाऊ नका, चिंता करू नका. भगवंतावरती विश्वास ठेवा आणि विश्वास असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करा. तुमच्या जीवनातील मौल्यवान वेळ तुम्ही भगवंताच्या नामस्मरणात घाला. हार मानू नका. कितीही तुम्हाला या जगाने दुखावले तरी जग हे असे ठिकाण आहे जिथे आपण देवाबद्दल शिकू शकतो आणि त्यांचा आपल्यावर कसे प्रेम करायचे आहे ते भगवंत आपल्याला सांगत असतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.